कोजिमाशी पतपेढीमध्ये सत्ताधाऱ्यांचा नियमबाह्य आणि मनमानी कारभार सुरू आहे. जे सभासद सेवानिवृत्त झाले त्यांची नावं पतपेढीसाठीच्या मतदार यादीतून वगळली आहेत. मात्र आमदार जयंत आसगावकर यांनी दोन वर्षापूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेऊनही त्यांचं नाव मतदार यादीत कसं, असा प्रश्न विना अनुदानित शाळा कृती समितीचे अध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी केला. पतपेढीला सक्षम आणि समृद्ध बनवण्यासाठी सात जानेवारीला कप बशी समोर शिक्का मारून सभासद सत्तांतर घडवतील असा विश्वास जगदाळे यांनी व्यक्त केलाय. Kolhapur आत स्वाभिमानी सहकारी आघाडीच्या मेळाव्यात ते बोलत होते. कोजिमाशी पतपेढीच्या निवडणूक प्रचारासाठी स्वाभिमानी सहकार आघाडीचा मेळावा Kolhapur आत पार पडला. शिक्षक नेते दादा लाड, विना अनुदानित शाळा कृती समितीचे अध्यक्ष खंडेराव जगदाळे, प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंगचे चेअरमन बी जी बोराडे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. यावेळी खंडेराव जगदाळे यांनी कोजिमाशी पतपेढीच्या सत्तारूढ मंडळावर जोरदार टीका केली. सेवानिवृत्त झालेल्या इतर सभासदांची नावं मतदार यादीतून वगळली आहेत. मात्र दोन वर्षापूर्वी स्वेच्छानिवृत्ती घेऊनही आमदार जयंत आसगावकर यांचं नाव मतदार यादीत पंचवीस अनुक्रमांकावर आहे. हा नियमबाह्य आणि मनमानी कारभार आता सभासदच उलथवून टाकतील असा विश्वास जगदाळे यांनी व्यक्त केला. तर सत्ताधारी मंडळींनी दोन लाखापर्यंतचं कर्ज नऊ टक्के व्याजदरानं केवळ अडीच कोटी रुपये दिले आहेत, तर अकरा टक्के दरानं तीस कोटी कर्ज वितरित केलंय. मात्र सभासदांना एक अंकी व्याजदराप्रमाणे कर्ज दिल्याचा प्रचार करत सत्ताधारी कर्जदार सभासदांची सरळ सरळ फसवणूक करतायत असा आरोप स्वाभिमानी आघाडी प्रमुख दादा लाड यांनी केला. आमदारांनी पतपेढीत तज्ज्ञ संचालक म्हणून आपल्या संस्थेतील शिक्षकांची नेमणूक केली तर सभासदांना संधी का दिली नाही? आता सभासद यावेळी निश्चितच परिवर्तन करून स्वाभिमानी आघाडीला विजयी करतील आणि मनमानी कारभार करणाऱ्यांना घरी बसवतील असा विश्वास दादा लाड यांनी व्यक्त केला. या मेळाव्यात कोजिमाशीचे माजी संचालक समीर घोरपडे आणि पतपेढीचे माजी अध्यक्ष विलास साठे यांनी स्वाभिमानी सहकार आघाडीला पाठिंबा जाहीर केला. माजी उपाध्यक्ष एन के पाटील, कोजिमाशीचे संचालक राजेंद्र रानमाळे, राजेंद्र पाटील, सचिन पाटील, मनोहर जाधव यांनीही येत्या सात जानेवारीला कपबशी चिन्हासमोर शिक्कामोर्तब करण्याचं आवाहन केलं. यावेळी कोजिमाशीचे अध्यक्ष बाळ डेळेकर, मुख्याध्यापक संघाचे सचिव दत्ता पाटील, रंगराव तोरसकर, आर वाय पाटील, गजानन चव्हाण, शरद पाटील, राजेश वरक, कैलास सुतार, मनोहर पाटील यांच्यासह सभासद उपस्थित होते.